आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ई-ऑफिस प्रणाली अनिवार्य, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा नवा शासन परिपत्रक 19 नोव्हेंबर 2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने प्रशासकीय कामकाज अधिक सुसूत्र, जलद आणि पारदर्शक करण्यासाठी ई-ऑफिस प्रणालीचा पूर्ण क्षमतेने वापर अनिवार्य करणारा नवीन शासन परिपत्रक जारी केला आहे. मंत्रालयातील सर्व विभाग तसेच राज्यभरातील सर्व शिक्षण कार्यालय, राज्यस्तरीय, विभागीय आणि जिल्हास्तरीय यांना आता केवळ ई टपाल, ई रिसिप्टद्वारेच व्यवहार करण्याचे बंधन राहणार आहे. ई ऑफिसचा वापर कमी असल्याची नोंद. गेल्या 2 वर्षांपासून ई ऑफिस लागू करण्यासाठी अनेक परिपत्रके देण्यात आली होती. तरी देखील विभागातील अनेक कार्यस्थानावर फिजिकल ऑफलाईन टपाल स्वीकारले जात असल्याचे आढळून आले. त्यामुळे ई ऑफिसचे उद्दिष्ट पूर्ण होत नसल्याचे शासनाच्या निदर्शनास आले होते. 150 दिवसाच्या कृती कार्यक्रमातील महत्त्वाचा निर्णय. प्रशासकीय कामकाजातील विलंब टाळण्यासाठी आणि अनावश्यक कागदपत्राची देवाणघेवाण कमी करण्यासाठी 150 दिवसाच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत हा निर्णय घेण्यात आल्याचे शासनाने नमूद केले आहे. परिपत्रकातील मुख्य मुद्दे. राज्यातील सर्व कार्यालयासाठी ई टपाल अनिवार्य. ह्यापुढे विभागातील सर्व कार्यस्थानावर तसेच सर्व क्षेत्रीय कार्यालयामध्ये फक्त ई टपालवरच नस्ती धारिका प्रक्रिया केली जाईल. फिजिकल टपाल स्वीकारण्यास सक्त मनाई असेल. पत्रव्यवहार फक्त ई ऑफिसवरूनच. सर्व क्षेत्रीय कार्यालयाने कोणतेही पत्रव्यवहार ई ऑफिसद्वारे पाठवायचे आहेत. वेळ, श्रम व कागद बचतीसाठी ही प्रक्रिया काटेकोरपणे अंमलात आणण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. काही विशेष टपाल फिजिकल स्वरूपात स्वीकारले जाणार. फक्त पुस्तके, वैद्यकीय प्रस्ताव, देयके प्रस्ताव ही किंवा ई ऑफिसवर पाठवता न येणारे आवश्यक टपाल नोंदणी शाखेद्वारे स्वीकारले जातील. इतर सर्व टपाल फिजिकल स्वरूपात स्वीकारणे पूर्णपणे बंद. मंत्री, राज्यमंत्री, वरिष्ठ अधिकाऱ्याच्या टपालाची ई रिसिप्ट, मंत्री, राज्यमंत्री, प्रधान सचिव आणि उपसचिव यांच्या कार्यालयातून येणारे कागदपत्र नोंदणी शाखेने स्वीकारून त्यांचे तात्काळ ई टपाल तयार करून संबंधित कार्यस्थानाकडे पाठवायचे आहेत. कोणतीही फिजिकल टपाल कार्यस्थानावर स्वीकारणार नाही. सर्व अधिकारी व कर्मचारी यांना आता फक्त ई टपालवर आधारित ई धारिका तयार करूनच कामकाज करावे लागणार आहे. निर्गमित पत्रावर डिजिटल स्वाक्षरी अनिवार्य. यापुढे सर्व पत्रव्यवहार ई-ऑफिस प्रणालीतून डिजिटल स्वाक्षरी करूनच इतर कार्यालयांना पाठवावा लागेल. निर्णय ऑनलाईन उपलब्ध. परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांकसुद्धा दिलेला आहे. हा परिपत्रक महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार डिजिटल स्वाक्षरीने परिपत्रक नमूद केले आहे. ई ऑफिसमुळे प्रशासन पेपरलेस व जलद. ह्या निर्णयामुळे शालेय शिक्षण विभागाचे सर्व कामकाज 100% डिजिटल होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. फिजिकल टपाल बंद झाल्याने फाईल प्रक्रिया अधिक जलद, कागदपत्राचा मागोवा घेणे सुलभ, भ्रष्टाचार व विलंबाला आळा, प्रशासकीय खर्चात बचत असे परिणाम होणार असल्याचे शासनाने नमूद केले आहे. शासन निर्णय पाहूया. महत्त्वपूर्ण शासन निर्णय 19 नोव्हेंबर 2025. हा व्हिडिओ उपयोग वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli Sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक, तिथून डाउनलोड करू शकता.